अक्कलकुवा इथे मदरसा इस्लामिक एशियातील उलू संस्था इकडे विदेशी नागरिक नऊ वर्षापासून राहत होते त्याच्यावर पासपोर्ट हो व्हेरिफिकेशन करताना ते पोलीस करता प्रशासनाच्या लक्षात आलं आणि त्यांच्यावर कारवाई केली त्याच्यामध्ये तीन लोक आहेत जे विदेशी नागरिक आहेत आणि मदरसाचे अध्यक्ष संस्थाचालक त्यांच्यावर बी गुन्हा दाखल करण्यात आलाय तर आम्ही आज तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यात आलं आहे की फक्त त्या चार लोकांना नाही तर मदरशाची सर्व गोवाळी जेवढीही त्यांच्यावर सर्वांवर गुन्हे दाखल करण्यात यावे आणि त्या मदरशाला महाराष्ट्र शासनाने ताब्यात द्यावं आणि सखोल चौकशी करावी त्याच्यामध्ये फक्त मदरसेच्या अंतर्गत जी जनजाती भावांची जमिनी ती कस काय त्यांच्या नावावर झाली तीही चौकशी करण्यात यावी मदरश्यामध्ये आता चर्चा सुरू संपूर्ण नंदुरबार जिल्ह्यात ते मदरश्यामध्ये भारताविरोधात काहीतरी गतिविधी घडता का त्याचीही चौकशी करण्यात यावी अक्कलकुवा शहादा नवापूर नंदुरबार तळोद्यामध्ये बांगलादेशी रोहिंग्या घुसपेठी आहेत त्यांनाही त्यांचीही चौकशी करण्यात यावी असे अनेक चौकशी करण्यात यावी आणि कठोर कारवाई मदरस्याचे मेंबर चीफ जेही बॉडी मेंबर असतील त्यांच्यावर कट कारवाई करण्यात मदरसा मदरसात अंतर्गत जेही जनजाती बांधवांना धर्मपरिवर्तन झालं आहे को कस काय झाला काय झाला त्याचीही चौकशी महाराष्ट्र शासनाने करावी अशी आम्ही आज तहसीलदार साहेबांना निवेदनद्वारे सांगितलं गेलं तर आम्ही गृहमंत्रालय महाराष्ट्र महाराष्ट्र मुख्यमंत्री साहेब यांनी फटक्यात फटक्यात या विषयाच्या दखल घ्यावं आणि मदती अंतर्गत काय काय गतिविधी सुरू होईल याची संपूर्ण चौकशी करावी ही मागणी आहे जय श्रीराम जय जै हिंदुराष्ट्र जय